नमस्कार. राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनातील मला आवडलेला प्रसंग. माणसांच्या ओळखीचा माणसांचा राजा, माणसांच्या ओळखीचा माणसांचा राजा, माणसात माणुसकी मानणारा राजा, माणसात माणुसकी मानणारा राजा. दिवाळीचे दिवस होते. सगळीकडे आनंदाचे वातावरण होते. घरोघरी फराळाच्या पदार्थांचे सुगंध येत होते. महाराज नेहमीप्रमाणे गाडीतून देवदर्शन करून परतत होते. उतरताना त्यांनी पाहिले की एक लहान मुलगा झाडाआड दडून त्यांना पाहत आहे. त्याचे कपडे जुने होते आणि चेहऱ्यावर हसू नव्हते हे महाराजांनी टिपले. त्यांनी चालकाला त्या मुलाला घेऊन येण्यास फरमावले व स्वतः राजवाड्यात गेले. चालकाने त्या घाबरलेल्या मुलाला हाताला धरून आणले होते. त्याच्यामागे वाड्यातील एक रखवालदार खाली मान घालून उभा होता. चालकास जाण्यास सांगून महाराजांनी मुलाच्या हातातील पिशवी घेतली आणि विचारले, काय रे, मला बघून लपत का होता? काय आहे पिशवीत? त्यावर तो रखवालदार पुढे सरसावला, मुजरा केला आणि म्हणाला, माफी करावी महाराज, घरधनिणीने जेवायचा डबा पाठवलाय. लेकराला दरबाराचे काही माहिती नाही म्हणून घाबरून लपला होता. महाराजांनी सगळे जाणून घेतले. डबा उघडून पाहिला. जोंधळ्याच्या जाड भाकरी, ठेचा आणि झुणका. ते पाहून महाराजांचे डोळे पाणावले. दिवाळीच्या दिवशी वाड्यावरील सेवकाच्या घरची ही स्थिती! त्यांनी लगेचच वाड्यावरील सेविकेला आज्ञा केली, या लेकराला न्हाऊ माखू घालून नवे कपडे, फराळाचे द्या. हा झाला प्रकार राणीसाहेबांना समजला. त्यांनी त्या रखवालदाराच्या घरी साडी, चोळी आणि गोडाधोडाचा फराळ तर पाठवलाच, पण काम करणाऱ्या प्रत्येक सेवेकऱ्याच्या घरी फराळ पोहोचेल असे जातीने पाहिले. त्या वर्षीपासून राजवाड्यातून फराळ व दिवाळीचे साहित्य देण्याचा प्रघातच पडला. तर अशा पद्धतीने शाहू महाराजांच्या या ज्या कथा आहेत त्या खूप सुंदर आहेत. या प्रत्येक कथेतून माणूस जपणारा राजा आपल्याला याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. ओके, कथा आवडल्यास नक्कीच शेअर करा. Thank you.